नमस्कार मी सुनील बागडे प्रहार संघटना जत तालुका अध्यक्ष जत विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती गेल्या एक महिनाभरापासून आम्ही जत तालुक्यातील पूर्व भाग असेल पश्चिम भाग असेल दक्षिण भाग असेल उत्तर भाग असेल प्रत्येक जिल्हा परिषद वाईज प्रत्येक जिल्हा परिषद गट वाईज आम्ही दौरा करत आहोत त्यातले पूर्व भाग व बिळूर गट हे असे दोन जिल्हा परिषद गट दौरा हा आता पूर्ण झालेला आहे त्यामध्ये खऱ्या अर्थाने दिव्यांग असतील कष्टकरी असेल शेतकरी बांधव असतील आमच्या विधवा भगिना असतील यांचे सर्वांचे मत जाणून घेतलं खर तर असं लक्षात येत आहे जत तालुक्यामध्ये पाण्याची ता अत्यंत आवश्यकता आहे कारण गेल्या माझ्या माहितीप्रमाणे एकोणीसशे नव्वद पासून आज अखेरपर्यंत अं पाण्याचा गाजर दाखवून प्रत्येक निवडणूक ही त्यावरती घेतली जाते खऱ्या अर्थानं निवडणूक संपली की यांची फाईल बंद होते कारण म्हैसाळचं पाणी येणं अत्यंत गरजेचं कर आहे कारण म्हैसाळचं पाणी न आल्यामुळे जत तालुक्यामध्ये जवळजवळ तीस ते पस्तीस हजार कामगार हे दुसऱ्या तालुक्यामध्ये जातात कारण ऊस तोडणे असेल किंवा आपले जे वेटवटी कामगार असतील यांचे प्रश्न मुख्यतः ऐरणीवर आणि जत तालुक्यामधला एकही नेता ह्या कामगारांच्या वरती किंवा कामगारांच्या वरती बोलायला अजिबात तयार नाही निवडणुका आल्या की पाण्याचा प्रश्न दाखवायचा निवडणुका त्यावर जिंकायचा एवढंच काम यावरती राहिलेलं आहे परंतु माझ्या माहितीप्रमाणे जत तालुका हा त्रिविभाजन होणं अत्यंत गरजेचं आहे कारण जत तालुका हा अत्यंत विस्तारित क्षेत्रफळानं मोठा आहे त्यामुळं त्याचं त्रिविभाजन झालं तर प्रत्येक आमचे जे युवा वर्ग आहे त्यांना देखील रोजगार मिळेल पण राहिला प्रश्न शेतकरी असेल कष्टकरी असेल किंवा आमच्या विधवा भगिनी असतील आमच्या दिव्यांगांना देखील त्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी आम्ही त्यामध्ये जत तालुक्याचा दौरा यामध्ये करीत आहोत या, या सर्व जत तालुक्याचा पूर्ण दौरा झाल्यानंतर खऱ्या अर्थानं आमचे नेते व आमचे आधारस्तंभ दिव्यांगाचे रदय सम्राट माननीय बच्चू साहेब यांच्या नेतृत्वाखाली जत तालुक्याचा पूर्ण दौरा झाल्यानंतर जवळजवळ पाच ते सात हजार लोकांच्या उपस्थितीमध्ये जनआक्रोश मोर्चा नियोजन करत आहोत कारण शेतकऱ्यांचे कष्टकऱ्यांचे प्रश्नावर होते ते इथून पुढच्या काळामध्ये कशा पद्धतीनं ते पाणी जत तालुक्याला मिळालं पाहिजे किंवा ते प्रश्न कशा पद्धतीने मार्गी लाग मार्गी लागतील हे आम्ही प्रशासनाच्या समोर किंवा सरकारच्या समोर आणून देतो